उपळेकर महाराजांचा 50वा समाधी सोहळा गेले 7 दिवस विविध कार्यक्रमांच्याद्वारे आपण साजरा केला आहे. महाराजांचं ज्ञानेश्वरीवर अतिशय प्रेम होतं. हरिभाऊ महाराजांचा आध्यात्मिक वारसाही त्यांनी पुढे चालवला. फलटण नगरीला महात्म्यांचे जे आपल्याला आशीर्वाद लाभले आहेत त्याच्यामुळे आज फलटणमध्ये अध्यात्माची परंपरा कायम स्वरूपात राहिलेली आहे आणि त्यामुळे लहानशा का प्रमाणात होईना हरिभाऊ महाराजांचं मंदिर, उपळेकर महाराजांचं मंदिर इथं सातत्याने आध्यात्मिक कार्यक्रम, ज्ञानेश्वरी पारायण, दासबोध पारायण हे काय उपक्रम सुरू असतात. याचा फायदा असा होतोय की तरुण पिढीपर्यंत योग्य ते संस्कार पोचवण्याचे कार्य आमच्या सगळ्यांच्या हातून आध्यात्मिक शक्तीमुळे आणि आध्यात्मिक तत्वामुळे आमच्या हातून पार पडत आहे. आजच्या या कार्यक्रमाला जी शोभा आलेली आहे त्यासाठी सगळ्याच महाराजांचे प्रवचनकार, कीर्तनकार, विणेकरी आणि साथीदार यांनी जी बहुमोलाची साथ केली त्याच्यामुळे हा उपक्रम अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा झाला. तसेच सकाळी फलटणच्या सुनबाई मिताली प्रभुणे यांचा सुश्राव्य भक्ती संगीताचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमामुळे भक्ती संगीतात 7 दिवस आपण जे डुंबून गेलो होतो ती अवर्णनीय एक अमृता समान चव चाखण्यास मिळाली. आता आपण रथास नगर प्रदक्षिणा करण्यासाठी जाणार आहोत. रथाबरोबर आम्ही सगळे ट्रस्टी असणार आहोत आणि राम मंदिर, त्याच्यानंतर शंकर मार्केटकडून हरिभाऊ मंदिर, तिथनं उघडा मारुती आणि परत मंदिरात आपण येणार आहोत. ज्यांना शक्य असेल त्यांनी रथाच्या प्रदक्षिणेसाठी आमच्याबरोबर यावे ही नम्र विनंती.
गोविंद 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 सद्गुरु काका गोविंद. सद्गुरु काका गोविंद.
समोर या.
आपण हळदी कुंकू सलक्ष्मणी दाराम हरिद्रा पाटलाची पुन्हा हात फुल पाटला पुन्हा कशी करू झालं बिलवा फुलावा तुलसी नाना देही देव विलासे नाना नाटक लीला सुंदर जाते नाना तीर्थ क्षेत्र विनोद गाजे अगाध महिमा तुझा ब्रह्मांडी गाजे. जय देव जय देव. परमेश्वर राज्य महाराज महाधिपत्य नंदपर्याय स्यात् सार्वभौम सार्वजंतरावरार्धात पृथिव्यै सुनपर्यन्तया एकराळति तदवेश लोको भीतो मर्तवरेष्टारमृतामनगरे आविशदस्य कामपुरे विश्वे देवा सभादरे सलक्ष्मण सीता रामजनताभ्यो नमः. मंत्र पुष्पांजलिं.
सद्गुरु काका गोविंद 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 सद्गुरु काका गोविंद सद्गुरु काका गोविंद.
आ फटाके उडते चालते घोष बोला. फट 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 फट. आ नचाया गाया आलाया जोश. आ धुंदीत झाले रे बेहोश, मोहाचे सारे तोडून पाश. ए मजा येते दरवर्षाला रे, गणपती माझा नाचत आला, कशाचा आवाज झाला झाला, गणपती माझा नाचत आला. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पायात वाळा, महारांच्या गरल्यात माळा, कशाचा आवाज झाला झाला रे, गणपती माझा नाचत आला, कशाचा आवाज झाला झाला, गणपती माझा नाचत आला. हे आ फटाके उडती अशी तुझी आज आले अरे हो सुंदर तुझा दरबार. आई बसा. सुंदर तुझा
नामयोगी दिगंबर हरिदेव मूर्ती जीवन पक्षी यशी तुझे कीर्ती यम यमदूते जलाचार्यणा जय वंदन भावे हरिबाबा चरण. जय देव जय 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 सुगंधा जय हरिबाबा जय ब्रह्मांड जय देव जय शब्दोच्चार जावता झाला राग याला सकल भागते सदा बलवंतन भोग बावन केले नमो नमो जय क्रिया हरी हरी नामाने. जय देव जय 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 सुगंधा जय हरिबाबा जय जय ब्रह्मांड.
सद्गुरु हरिबाबा महाराज की जय. सद्गुरु गोविंद काका महाराज की जय. संवत्सरम दीर्घमायुः. सद्गुरु
सद्गुरु हरिबाबा महाराज की जय. सद्गुरु हरिबाबा महाराज की जय. सद्गुरु गोविंद काका महाराज की जय. सद्गुरु
श्री राम बजरंग बली हनुमान की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की. ज्ञान देवी यज्ञ याग क्रिया धर्म. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे मौन जपमाळांतरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. सर्व सुख गोडी.
तेज एवती साधू संत मनोवेदला माझा आरती ज्ञान राजा. प्रगाट गुह्य बोले विश्वा ब्रह्माचे केले राम जनार्दनी पायी पताचे ठेले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य संत मनोवेदला माझा आरती ज्ञान राजा. आरती अरविंदा आरती गोविंदा कृष्णदेव गुरुसेवा श्री पावली देवा तै निजात्मसेवा लीला वरदा आरती गोविंदा. नेती नेती वेद वदते ते स्वरूप सीते भक्ता लागी प्रेम देते नित्य प्रेमय सुरदा आरती गोविंदा. कित्येक कळमोड तया दाविले गूढ जळाहे मूळ रूढ शरीर शरीर सर्वदा आरती गोविंदा. जगत मी स्वरूप पाहून भव चिंता अहंभाव नसवेता तो सोहळा शुभदा आरती गोविंदा. माया मोह दूर सरले मन चरणी रले ब्रह्माचे प्रगटले नित्य आनंद कंदा आरती गोविंदा. दर्शनाभरण होता मृगमित पान निवेजती उजळण माऊली जगजनु मंदा आरती गोविंदा. वर्णमते होये कृतीत म्हणते वाढलेसे भक्ती राहते प्रेमानंद विशरदा आरती गोविंदा. सुबोधने भावार्थे श्री कृष्णदेव विभूते हरिपाठ सांगाते पुरविते निजानंदा आरती गोविंदा. करलाटी सोडी बांधे दूर करी जीव व्याधे कळे कारण बाधे नज हुए मोक्ष बंधा वर्ण ब्रह्मगंधा राम शरणा सुखदा आरती गोविंदा. समपदारविंदा आरती गोविंदा. गावी चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे प्रेमे अनंत पूजन पाहे वावेन मनेन नाव त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना स्वभाव करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायण हरे समर्पयामि. अच्युतं केशव हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.